प्रत्येक भारतीयांच्या स्वयंपाकघरातील एक अविभाज्य घटक म्हणजे टोमॅटो. भारतातच नाही तर जगभरातील लोकसुद्धा टोमॅटो सॉस, टोमॅटो चटणी, टोमॅटो सूप, टोमॅटोची भाजी, कोशिंबीर अशा विविध पद्धतीने टोमॅटोचा उपयोग करीत आहेत. त्याच्यातील औषधी गुणधर्म असतील, त्याची चव असेल किंवा आणखीन काही, यामुळे टोमॅटो आता आपल्या आहारातील एक महत्त्वाचा भाग झाला आहे. काही जण तर टोमॅटो सॉस नसेल तर सामोसा खाणंसुद्धा पसंत करत नाहीत. पण आपल्या आहाराशी एकरूप असलेल्या या टोमॅटोला एकेकाळी विषारी फळ समजलं जायचं. त्याच्याबद्दल लोकांच्या मनात भीती होती, त्यामुळे ते खाण्याचा विचारही कोणी करीत नव्हतं. मग अशी सगळी परिस्थिती असताना टोमॅटो भारतीय आहार संस्कृतीचा भाग नेमका कधी बनला? टोमॅटो नेमका आला कुठून? टोमॅटोची लागवड नेमकी कुठं करण्यात आली? या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि टोमॅटोचा संपूर्ण इतिहास आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. खरं तर टोमॅटो ही फळभाजी भारतीय नाही, त्यामुळे ही भाजी भारतीय संस्कृतीचा भाग नव्हती हे आधी नमूद करावं लागेल. मग टोमॅटो नेमकं कुठून आलं आणि कुणी आणलं? तर ते युरोपातून भारतात आलं. जर भारताला खऱ्या अर्थाने सर्वप्रथम टोमॅटोची ओळख जर कुणी करून दिली असेल तर ती पोर्तुगीजांनी. त्याचवेळी भारतीयांनी प्रथम टोमॅटोची चव चाखली आणि तेव्हापासून आजतागायत टोमॅटोला भाजीतील मुख्य घटक मानलं जातं. गंमत म्हणजे ज्या युरोपातून ही भाजी भारतात आली त्याच युरोपातील लोक टोमॅटोला विषारी फळ समजत होते. त्याचं कारण होतं टोमॅटोचा लाल रंग. या लाल रंगाला घाबरून लोक टोमॅटोपासून दूर राहत होते. तसंच याच्या सेवनानं मृत्यू होईल असा एक समज तेव्हा रूढ झाला होता. पण मग लोकांनी टोमॅटो खायला कधी सुरुवात केली? त्याच्या पाठीमागं सुद्धा एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे. त्याचं झालं असं की अठ्ठावीस जून अठराशे वीस रोजी न्यू जर्सीच्या सेलम न्यायालयात टोमॅटोच्या विषयासंदर्भात खटला सुरू होता. बाहेर टोमॅटोविषयी लोकांनी वावड्या उठवल्या होत्या, अफवा पसरवल्या होत्या. तेव्हा कर्नल रॉबर्ट गिबन जॉन्सन नावाच्या व्यक्तीने न्यायालयात येताना आपल्या हातात टोमॅटोची पिशवी आणली होती. खटला सुरू असताना त्यांनी न्यायालयातच पिशवीतील टोमॅटो खायला सुरुवात केली. लोकांना वाटलं की आता यांचा जीव जाणार, पण पिशवीतील सर्व टोमॅटो खाल्ल्यावर देखील त्यांना स्वस्थ पाहून लोकांना आश्चर्य वाटलं. जॉन्सन यांनी टोमॅटो खाऊन लोकांच्या मनातील भीती दूर केली आणि न्यायालयासमोर टोमॅटोचे फायदे देखील सांगितले. अशा प्रकारे त्यांनी टोमॅटोवरील खटला जिंकला आणि तेव्हापासून त्याची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाऊ लागली. त्यानंतर प्रत्येकाच्या आहारात टोमॅटो दिसू लागला. खरं तर टोमॅटो सॉलेनेसी कुलातील आहे. आपण या फळाला टोमॅटो म्हणतो खरं, पण याचं शास्त्रीय नाव आहे सोलॅनम लायकोपर्सिकम. टोमॅटोमध्ये पंचवीस टक्के पाणी असतं. उर्वरित पाच टक्क्यात malic acid, citric acid, glutamates, vitamin C आणि लायकोपिन आदी पोषक तत्व आढळतात. यातील जे लायकोपिन पोषक तत्व आहे याच लायकोपिनमुळं टोमॅटोचा रंग लाल होत असतो. पण टोमॅटोला टोमॅटो हे नाव कसं पडलं हेही जाणून घेऊयात. टोमॅटोला टोमॅटो हे नाव स्पॅनिश शब्द टोमॅटेपासून मिळालेलं आहे. पण खरं तर मूळ शब्द स्पॅनिशसुद्धा नाही, तर मेक्सिको परिसरात बोलल्या जाणाऱ्या ॲझटेक भाषेतून हा शब्द स्पॅनिश भाषेत आला.
ॲझटेक भाषेत टोमॅटोला झोटॅमॅटिल असं म्हटलं जातं. टोमॅटोच्या लागवडीविषयी बोलायचं झालं तर सर्वप्रथम अँडीज पर्वत क्षेत्रात जिथं ॲझटेक संस्कृतीचा उदय झाला तिथंच सातशेच्या आसपास टोमॅटोची लागवड झाली असावी असं सांगितलं जातं. पुढच्या काही काळात इथं आलेल्या पर्यटकांनी दक्षिण अमेरिकेतून हे टोमॅटो मध्य अमेरिकेमध्ये नेले. तिथं माया संस्कृतीच्या लोकांनी त्याची लागवड सुरू केली. खरं तर टोमॅटोच्या लागवडीविषयी ठोस पुरावे आढळलेले नसल्याने याबाबत अभ्यासकांमध्ये मतमतांतरे आहेत. असं सांगितलं जातं की टोमॅटोची लागवड सर्वप्रथम एकोणीसशे सालाच्या सुमारास झाली. तर आशा करतो की टोमॅटोचा हा इतिहास तुम्हाला नक्कीच आवडला असेल. या संदर्भात जर तुम्हाला आणखीन काही माहिती असेल तर ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.